आपण म्हणतो ना, उठा उठा दिवाळी आली. पण खरं सांगायचं तर या सणांनी फक्त आपली घरं उजळली नाहीत, तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था उजळवली आहे. आपला सनातन धर्म म्हणजे केवळ पूजा, उपवास आणि परंपरा नाही, तर तो आहे हजारो वर्षांपूर्वी आखलेलं एक आर्थिक आणि सामाजिक नियोजनाचं शास्त्र. हिंदू धर्मातील प्रत्येक सणामागे एक खोल तत्त्वज्ञान आहे. कृषी, व्यापार, ऋतू, रोजगार आणि लोकांच्या गरजा यांना संतुलित ठेवायचं एक अद्भुत शास्त्र. हे सण म्हणजे भारताचं इकॉनॉमिक कॅलेंडर आहे. आणि आश्चर्याचं म्हणजे वर्षाच्या बारा महिन्यात किमान वीस मोठे सण संपूर्ण देशभरात अर्थचक्र चालवत असतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिंदू धर्मातील सणांचं अर्थशास्त्र, कोणते सण कोणत्या राज्यात आणि कोणत्या महिन्यात साजरे होतात आणि कसे हे सण लाखो लोकांना रोजगार आणि आपल्या अर्थव्यवस्थेला गती देतात. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा शिरधनकर. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या संस्कृतीतील प्रत्येक सण, प्रत्येक परंपरा केवळ श्रद्धा नाही, तर व्यवहाराचं शास्त्र आहे. आपल्या धर्मात जीवनाचे चार स्तंभ सांगितले गेले आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यातील अर्थ हा फक्त पैसा नाही, तर तो आहे सामाजिक समृद्धीचा मार्ग. दिवाळी म्हणजे संपत्तीचं पूजन, पोंगल म्हणजे शेतीचा उत्सव, अक्षय तृतीया सोनं खरेदीचा दिवस आणि मकर संक्रांती म्हणजे सूर्याचं आगमन आणि उत्पादनाचं प्रतीक. त्यामुळे हे सण केवळ धार्मिक नाहीत, तर वर्षभरात उत्पादन, व्यापार आणि मागणी वाढवत ठेवतात. आता आपण पाहणार आहोत जानेवारी ते डिसेंबर भारताचं फेस्टिवल इकॉनॉमिक कॅलेंडर. जानेवारी पोंगल आणि मकर संक्रांती, शेतकऱ्यांचा सण, शेती, ऊस, तांदूळ आणि कृषी उत्पादनांच्या विक्रीला चालना. फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्री, फुले, पूजा सामग्री, मंदिर पर्यटन, हॉटेल उद्योगाला फायदा. मार्च म्हणजे होळी, रंग, मिठाई, कपडे, पेय पदार्थांचा मोठा बाजार, एफ एम सी जी क्षेत्राला गती. एप्रिल रामनवमी, गुढीपाडवा, बिहू, नवीन वर्षाची सुरुवात, वाहनं, दागिने, कपडे यांच्या विक्रीमध्ये वाढ होते. मे म्हणजे अक्षय तृतीया, सोने खरेदीचा दिवस. दोन हजार पंचवीसमध्ये सोळा हजार कोटींचा गोल्डचा सेल्स रेकॉर्ड आहे.
जुलै ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधन, नागपंचमी आणि ओनम. साड्या, भेटवस्तू, मिठाई आणि फुलांचा मोठा बाजार. केरळमध्ये तीस हजार कोटींची ओनम इकॉनॉमी. सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे गणेशोत्सव, नवरात्री आणि दुर्गापूजा. महाराष्ट्रात चाळीस हजार कोटींचा व्यवहार. कोलकात्यात दुर्गापूजा इकॉनॉमी साठ हजार कोटींवर. ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे दिवाळी, सर्वात मोठा आर्थिक उत्सव. F M C G, real estate, auto, electronics, gold, fashion यांचा नव्वद हजार कोटींचा बाजार. डिसेंबर म्हणजे मार्गशीर्ष आणि गीता जयंती. धार्मिक यात्रांमुळे पर्यटन, हॉटेल आणि वाहतूक क्षेत्राला गती. थोडक्यात काय, तर भारतात एक सण संपला की दुसरा सण लगेच सुरू होतो. म्हणजेच आपल्या अर्थव्यवस्थेचं इंजिन कधीच थांबत नाही. डेलॉईटच्या अहवालानुसार सणांच्या महिन्यात रिटेल सेल्स जवळपास तीस ते पस्तीस टक्क्याने वाढतात. इनफॅक्ट आर बी आयच्या आकडेवारीनुसार सणांच्या महिन्यात ग्राहक खर्च हा जवळपास एक लाख ऐंशी हजार कोटींपेक्षा जास्त असतो आणि सरकारला मिळणारा जी एस टी रेव्हेन्यू हा सरासरी एक लाख सत्तर हजार कोटींपेक्षा अधिक असतो. सो थोडक्यात काय, तर सण म्हणजे आपल्या देशाच्या जी डी पीला मिळणारा बूस्टर डोस आहे. प्रत्येक सणाने लघु उद्योगांना एक नवसंजीवनी दिली आहे. जसं की गणेशोत्सवात फुलवाले आहेत, मूर्तिकार आहेत, साऊंड सिस्टीम, डेकोरेशन कलाकार, दुर्गापूजेत पंडाल डेकोरेटर्स, इलेक्ट्रिशियन्स आणि गरब्याच्या काळात दागिने व कपडे, हे सगळे मिळून लाखो लोकांना रोजगार देतात आणि देशाचं rural to urban economic chain चालवतात. आपल्या धर्मग्रंथात लिहिलेलं आहे, यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र लोकोयम कर्मबंधनः. म्हणजेच समाजाच्या कल्याणासाठी केलेले कर्म हेच मोक्षाचं साधन आहे. आपले सणही याच विचारावर आधारले आहेत. आपण खर्च करतो, पण तो खर्च इतरांच्या रोजगारात रूपांतरित होतो. म्हणून प्रत्येक सण हा समाजाला समृद्ध करणारा एक सामूहिक यज्ञ आहे. आजकाल सणांचे व्यवहार फक्त दुकानात नाही, तर मोबाईलवरही होतात. दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीमध्ये झालेल्या यू पी आय ट्रान्झॅक्शन्सची संख्या ही जवळपास पर डे सत्याऐंशी हजार कोटींपेक्षा जास्त होती.
त्याचवेळी इको फ्रेंडली मूर्ती, सेंद्रिय रंग आणि स्थानिक उत्पादनामुळे ग्रीन इकॉनॉमी वाढत आहे. इनफॅक्ट दोन हजार तीसपर्यंत या हरित बाजाराची किंमत एक लाख वीस हजार कोटींपर्यंत जाणार आहे. म्हणूनच सण म्हणजे फक्त भावना नाही, तर आपल्या अर्थव्यवस्थेचं हृदयस्पंदन आहे. जेव्हा आपण दिवा लावतो, फटाके फोडतो किंवा मिठाई वाटतो, तेव्हा आपण फक्त सण साजरा करत नाही, तर देशाचं अर्थचक्र चालवत असतो. आपला सनातन धर्म हा जगाला शिकवणाऱ्या अर्थशास्त्राचा गुरु आहे. त्यात श्रद्धा आहे, संस्कार आहेत आणि आर्थिक शिस्तही आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जर कोणी म्हणेल की भारतात खूप सण असतात, तर त्यांना हसून सांगा की हो, कारण भारताचं वर्षभर चालणारं अर्थचक्र थांबू नये म्हणूनच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे, म्हणून तुम्ही त्याला आधीच लाईक केलं असणार आहे. आता या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.